आमदार अभिजीत पाटील यांचे मध्यस्थीने पंढरपुरात सुरू ऊसतोड वाहतूकदारांचे उपोषण स्थगित. ऊसतोड मजुरांच्या माध्यमातून कारखान्यांना ऊसतोड पुरवठा करताना ट्रॅक्टर मालक हे मुकादमांना मध्यस्थ धरून मजुरांची टोळी करतात. टोळी करीत असताना लाखो रुपयांचा आर्थिक व्यवहार मुकादम आणि वाहन मालक यांच्यात होत असतो. मात्र काही मुकादमांकडून वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात असल्याच्या घटना घडत आहेत. यामध्ये फसवणूक झालेल्या वाहन मालकांना न्याय मिळावा आणि संबंधित मुकादमांना अटक करावी या मागणीसाठी पंढरपुरात तहसील कार्यालयासमोर स्वाभिमानी ऊसतोड वाहतूक संघटनेच्या वतीनं सुरू असलेल्या उपोषणकर्त्यांची माढा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनी भेट घेऊन आपण तुमच्यासोबत कायम असून फसवणूक झालेल्या वाहन मालकांना न्याय मिळवण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी सांगून हे उपोषण थांबवण्यात आलंय. या प्रसंगी बोलताना आमदार अभिजीत पाटील म्हणाले, गेल्या काही वर्षात महाराष्ट्रामध्ये जे ऊस वाहतूकदार आहेत त्यांची मोठ्या प्रमाणावर टोळी मुकादमांकडून फसवणूक होती आहे. राज्यात जो ऊस वाहतूकदार करणारा वर्ग आहे तो छोटा शेतकरी आहे. शेतामध्ये मशागतीसाठी घेतलेला ट्रॅक्टर कारखाने सुरू झाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून ऊस वाहतुकीसाठी लावत असतो. त्यातून मिळणाऱ्या उत्पादनामधून उपजीविका करीत असतो. एक दोन एकर शेती असलेला हा शेतकरी ऊसाची वाहतूक करतो आणि बाहेरून ऊसतोड मजूर पुरवणारा मुकादम हे वीस लाख ते पंचवीस लाख रुपये बिनव्याजी ॲडव्हान्स घेत असतो. हे मुकादम ॲडव्हान्स घेऊन आणि करार केल्यानंतरही मजूर पुरवीत नाहीत, त्यामुळे फसवणूक होतीये. परिणामी राज्यात फसवणूक झालेल्या काही ऊस वाहतूकदार यांनी आत्महत्या केली आहे. या ऊस वाहतूकदारांची फसवणूक होऊ नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना सरकारनं करावी यासाठी आपण पुढाकार घेणार असल्याचं त्यांनी सांगितले. यावेळी शिक्षक माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्यासह अनेक ठेकेदार व नागरिक उपस्थित होते. काबाड कष्ट करून ट्रॅक्टर ठेकेदार ऊसतोडी व्यवसाय करत असतो, परंतु त्यांचीच फसवणूक करून मुकादम टोळ्या देत नाहीत. त्यावर पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना सूचना देऊन तात्काळ कारवाई करण्याचे सांगितलं आहे. आमदार अभिजीत पाटील.
आवाज सव्वा पैसे दिलेत आणि त्या ठिकाणी मुकदमांनी टोळी नसताना एकच हे जी चार जणांना टोळी देऊन त्या ठिकाणी फसवलंय आणि या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी वाहन मालक हा अडचणीत आलाय. परंतु या ठिकाणी कारखान्याबरोबर ज्यावेळेस करार करतो आपण त्यावेळेस एक साखर आयुक्तांनी एक प्रणाली त्या ठिकाणी केली आहे, ती मी आपल्या माध्यमातून सगळ्याला सांगू इच्छितो की आपण जो मुकदमाचा करार करतोय त्या रजिस्ट्रेशन तीनशे रुपये सर त्या ठिकाणी आम्ही कारखाना भरतो, ते देऊन त्या ठिकाणी मुकदमाचं नाव, त्याचा mobile number, Aadhaar card number, PAN card number, त्याचा ट्रॅक्टर असेल, वाहन असेल तर त्याचे नंबर, नोटरी हे सगळं ॲड करून त्या मुकदमाच्या खाली असणारे दहा मजूर, त्यांच्या आधार कार्ड, त्यांच्या महिला त्यांचे आधार कार्ड, असं ज्यावेळेस रजिस्ट्रेशन होईल त्यावेळेस विठ्ठल कारखान्याला ज्याचं रजिस्ट्रेशन झालंय आणि तो बारामती एका कारखान्याला करतोय किंवा लातूरला करतोय कुठं, तर ते डुप्लिकेशन लक्षात येईल आणि अशी फसवणूक कमी होईल. परंतु या प्रणालीचा वापर आपण करत नाही म्हणून याचं प्रमाण वाढले, तर ते करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, करार मुकदमचा करत असताना मागची हिस्ट्री आणि मग त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती सगळी चौकशी केल्याशिवाय त्याची कॅपॅसिटी आहे का नाही, त्याचं घर आहे का, त्याची परिस्थिती काय, तो मजूर आहे, त्याची नेमकी व्हेरिफिकेशन केल्याशिवाय आपण पैसे मध्ये आपण त्या ठिकाणी काही काळजी घेत नाही, तर त्या काळजी घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला गोपीनाथ मुंडे महा महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालंय, त्याला शेतकऱ्याचे टनाला दहा रुपये त्या ठिकाणी कापले जातात. तर मी अधिवेशनात देखील याची मागणी करेन की त्या ठिकाणी या महामंडळाने अशा लोकांना सिक्युरिटी दिली पाहिजे, जेणेकरून या अशा ज्यांची बुडवणूक होती आहे, फसवणूक होती आहे, त्या मजुरांच्या जर ज्यावेळेस तुम्ही आपण विकासासाठी हे काम करतोय, तर दुसरी बाजू आहे ह्याच्यावर जी फसवणारी मजूर आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी काहीतरी कडक कायदा करून याच्यावर प्रोव्हिजन व्हायला पाहिजे, असं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू. आज जे सर्व संघटनेची लोक त्यांची बसली होती त्यांना तहसीलदार साहेब, पी आय साहेबांनी आश्वासन दिलंय, आम्ही देखील आश्वासन दिलंय की गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू आणि यामध्ये जेवढं आपल्याला करता येईल काटेकोर प्रयत्न करून आपण त्यांचा तडीस नेण्याचा प्रयत्न करू. यांना या आर्थिक नुकसानातून त्या ठिकाणी आपण सपोर्ट करण्याचा कायम प्रामाणिकपणे प्रयत्न.
आता खरं तर यांच्याकडे संपूर्ण कागदपत्र आहे, बँक स्टेटमेंट आहे, मुकदमाचे आधार कार्ड आहेत, नोटरी आहेत, तरी पण ते मुकदम का सापडत नाहीत? पोलीस यंत्रणा एवढी सज्ज नाही का?
दोन गोष्टी आहेत. पोलीस यंत्रणेला ज्यावेळेस आपण इथून त्या तिथं जातो त्यावेळेस तिथल्या लोकल पोलीस स्टेशनला त्याची इन्फॉर्मेशन घेऊन त्या लोकल पोलीस स्टेशनला घेऊन जावं लागतं. आणि आपल्याला पण माहिती आहे, आपल्या एखाद्या गावामध्ये, उदाहरणार्थ तुमचं गाव शिरगाव आहे, शिरगावमध्ये पोलीस गाडी आली की निम्या गावाला कळती आणि पोलीस गाडी आली की ती फक्त उसात जाऊन लपणे, कुठेतरी लपणे आणि त्यांना दोन दोन तीन तीन दिवस सापडणे न काही ठिकाणी सापडल्यानंतर तिथल्या लोकल पॉलिटिक्सचा त्यांना त्रास होत असेल, तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये त्या घरची बायको जाऊन गुन्हा दाखल करते, किडनॅपिंग केलं, खोटं कर, तसं कर, आणि मग अशा बऱ्याच अडचणीमुळे त्या ठिकाणी त्रास होतोय. परंतु याच्यासाठी सरकारने या ठिकाणी आवाज उठवून कायदा करून याच्यावर त्या ठिकाणी योग्य तो तोडगा काढण्याचा आम्ही प्रयत्न करू.
खरं तर कालच यांनी मी बाईट घेताना यांनी सांगितलं की आमचं फसलोय, आमची फसवणूक झाली आहे, पण कारखानदार सुद्धा आम्हाला कुठं समजून घेतलं पाहिजे. आमचं वाहन ट्रॅक्टर वडून न नेता एक टप्प्याटप्प्याने हप्ता पाडलं पाहिजे आणि आम्हाला काही सूट दिली पाहिजे.
दोन गोष्टी आहेत. मगाशी मी बोलताना पण त्यांना सांगितलं की गेल्या हंगामामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं जवळजवळ शेहेचाळीस कोटी रुपये हे तोडणी वाहतूकदाराला ॲडव्हान्स वाटला. आपल्याला सगळ्याला माहिती आहे, विठ्ठल कारखान्याला त्या ठिकाणी कर्ज घेताना आम्ही संचालक मंडळाने आमच्या नावावर कर्ज घेतले आणि ह्यांना दिलेत.
आता यांनी पैसे पुढे फसलेत, आम्ही पैसे कुणाला दिले?
हा.
वाहन मालकाला दिले, वाहन मालकाकडनं पुढे फसलेत. परंतु जर आज कारखान्याला त्या ठिकाणी शेहेचाळीस कोटी रुपयाला व्याजासहित बँक तर भरायचे, पुढच्या वर्षी पैसे ही भरल्यावर पुढच्या वर्षीची कारखान्याला मिळणार, मग पुढच्या वर्षी सीझन चालणार आहे.
हो. हम्म, बरोबर.
ही साखळी आहे आणि याच्यात जर एखादी कडी तुटली तर त्या ठिकाणी सगळी चेन ब्लॉक होते.
बरोबर.
म्हणून त्या ठिकाणी वाहन मालकाने पैसे घेताना जसं कारखाना